अय कालू, अजून पाय दुखतोय बाबूचा? हां. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज लेकरं रस्त्यावरती चालेत खाली. चला, हे बघ इथं टाकले काळू, हे बघ इथं दिले, हे बघ, खा पटकन. चला, कोण खाणार आहे इथं? चला तिकडे, चल चल चल, ये, चल ये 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 ये. ये खाली ये बाळा, हे बघ इथं देते, ये, चल ये, या खाली. हां, तर मी आहे ना, कोण काही नाही करणार. चला, हे घे. ए इकडे या, इकडे पिलू, चल ये, या इकडे पटकन, चला. तिकडं नको, इकडे या, इकडे खा सगळ्यांनी, इकडे या, धरा. काय नाही करत, काय नाही करत, इकडे धर ये. चल ये. ते बघ खाली दिलंय ते खा बाळा. चल ये, ये इकडे ये, धर, हे हे घे, इकडे ये. हे घे बघ, यो. कोण खाणार हे इकडं? इकडे ये लवकर, चला, हे इकडे. हे काय इकडं पडले एवढं? किती पडले फूड? हां, इकडे ये, इकडं हे खा, इकडे ये. हे बघ, बिस्किट पण खायचे ना, ते खाऊन. थांबा, मी खाली टाकते, मला वेळ नाही एवढा. कधी चारत बसू एका एका हाताने? त्यांना बिस्किटं पण पाहिजे असतात आणि फूड पण पाहिजे असतं.
सोनी, चल इकडे. सोनी, इकडे. चल आतमध्ये. थांब, गाड्या येतात. आत चल, आत. 2 मिनटं थांब. चल आजा. थांब ग गुड्डू. ते खा, ते खा सोनी. ब्राउनी धर, उठ उठ ब्राउनी. उठ लवकर, खा, उठ. चिनू, सगळं खाऊन टाक, मग जा. काय? गुड गर्ल आहे माऊ आमची, गुड गर्ल. चल, बाय माऊ. बाबूला आमच्या ट्यूमर झालेला आहे, फुटून बाहेर आले, पण डॉक्टर सांगतात की त्याचं ऑपरेशन होऊ नाही शकत, कारण त्याचं वय झालं. परमेश्वर करो त्याला त्रास न हो. और ये है सारे मेरे बच्चे, देखो, इतने सारे मेरे बच्चे, सब खाना खा के गए. अरे चुप बैठो ना, वो लोग हमारे साथ झगड़ा करते ना फिर. चलो. हा आहे आमचा लाल्या आणि तो आहे काळू. आज काय काळू उठे ना, कारण यांच्या शटर पुढं खायला देतो, ते लोक ओरडतात. ये लाल्या, काळू, ये लवकर, तुला खातोय मग एकटा. चल लवकर. हे लाली, लिली, हा ब्राउनी, ही माझी ब्लॅकी, ही मिम्मी, ही लिली, ही लाली आणि हा लाल्या. चलो. बिस्किट कोणी खाल्लं? बस खाली, खाते. चला, या लवकर. ए, इकडे. बसा खाली. थांबलेले. इकडे मिम्मी, मिम्मी इकडे चल, चल ये. खाते, खा लिली, खा.
भांडत नाहीत माझे लेकरं, खूप छान खातात ते. नो मस्ती, नो भांडण. ए बापरे लिली, मी पडलेली ना ग. अयो, माझं पोट बघ गेलं. पडलं ना ब्राउनी? हं. खावा. हे कोण खाणार लिली? इकडे एवढं पडलंय, इकडं पडलंय किती. खा. घे बाबू, हे घे. चला बाय ब्लॅकू, बाय.